लोकसभा निवडणुकीकरिता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आठ उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. यामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे यांना परत एकदा शिवसेना वतीने उमेदवारी देण्यात आली आहे. श्रीरंग अप्पा बारणे यांनी अनेक वेळा आपणच मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असणार असल्याचे सांगितले होते. त्यानुसार आज त्यांची उमेदवारी जाहीर झाली. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत रंगणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या विरोधात शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे निवडणुकीत रिंगणात असणार आहेत. आपण विकास कामांच्या जोरावर निवडणूक लढविणार असल्याचे श्रीरंग अप्पा बारणे यांनी सांगितले आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार जाहीर झाले असून रामटेकमधून राजू पारवे, बुलढाण्यातून प्रतापराव जाधव, मावळमधून श्रीरंग बारणे, शिर्डीमधून सदाशिव लोखंडे, दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळे, कोल्हापूरमधून संजय मंडलिक, हिंगोलीमधून हेमंत पाटील तर हातकणंगलेमधून धैर्यशील माने या आठ उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.